नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी आहे श्रद्धा आणि आज आपण बोलणार आहोत माझ्या आवडत्या लेखिका Sudha Murty यांच्या प्रेरणादायी पुस्तकाबद्दल, आयुष्याचे धडे गिरवताना. हे पुस्तक म्हणजे कथा नसून जीवन अनुभव आहे. शिकवणी आणि मनाला स्पर्श करणारे विचार यांचे एक सुंदर संकलन आहे. काय आहे या पुस्तकात? या पुस्तकात साध्या दैनंदिन आयुष्यातल्या घटनांतून खूप मोठं शहाणपण आपल्याला मिळू शकतं, हे Sudha Murty विविध अनुभवातून सांगतात. पुस्तकातील महत्त्वाचे मुद्दे. नंबर एक, दयेचं महत्त्व. सहज मदत केली तर जग थोडं सुंदर होतं. नंबर दोन, प्रामाणिकपणा आणि सत्याची ताकद. कधी कधी सत्य बोलणं कठीण असतं, पण त्याचा फायदा आयुष्यभर होतो. नंबर तीन, शिस्त आणि साधेपणा. Sudha मूर्तींच्या जीवनशैलीतला साधेपणा अनेक प्रसंगातून दिसून येतो. नंबर चार, कुटुंब, नातेवाईक आणि मूल्य. नाती जपताना आपण किती काही शिकतो ते सुंदर उदाहरणासह दाखवलं आहे. नंबर पाच, कार्य, करिअर आणि आवड. काम करताना प्रामाणिक राहणं आणि लोकांच्या भल्यासाठी काहीतरी करणं हेच खरे यश आहे. माझे आवडते धडे. पुस्तक वाचताना अनेक ठिकाणी मन हेलावून जातं. प्रत्येक कथा स्मॉल, सिंपल पण मिनिंगफुल आहे. हे पुस्तक आपल्याला थांबून विचार करून जगा जगायला शिकवते. कोणासाठी आहे हे पुस्तक? हे पुस्तक आहे विद्यार्थी, कर्मचारी, गृहिणी किंवा जीवनात थोडी शांतता आणि प्रेरणा शोधणाऱ्या प्रत्येकासाठी योग्य आहे. पुस्तकातली भाषा आणि जीवनशैली. Sudha Murty भाष Sudha मूर्तींची भाषा म्हणजे सोपी, मनाला भिडणारी आणि अगदी घरगुती आहे. त्यांनी सांगितलेले अनुभव तुम्हाला स्वतःच्या आयुष्याशी रिलेटेबल वाटतात. फायनल रिव्ह्यू आणि रेट रेटिंग्स. जर तुम्हाला प्रेरणादायी, शांत करणारी आणि आयुष्याकडे नवीन दृष्टी देणारी पुस्तके आवडत असतील तर आयुष्याचे धडे गिरवताना हे पुस्तक नक्की वाचा. माझे रेटिंग पाचपैकी चार पॉईंट आठ. जर तुम्हाला हा रिव्ह्यू आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही Sudha मूर्तींची कोणती पुस्तके वाचली आहेत. पुन्हा भेटू एका नवीन रिव्ह्यूमध्ये. तोपर्यंत वाचत रहा, शिकत रहा.